पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 4, ओळी क्रमांक 166. जे ज्ञानाचा कुरठा ते सेवा हा दारवंटा, तो स्वाधीन करी सुभटा ओळगोने, तरी तनुमनु जीवे चरणाशी लागावे आणि अगवर्ता करावे दासे सकळ. मग फित जे आपुले ते सांगती पुसले, जेणे अंतकरण बोधले संकल्पानये. यज्ञात्वा न पुनर्मोह मेयं यास्यसि पांडव, येन भूतान शेषेण द्रक्ष्यस्यात्मन्यथो मये. जयाचिने वाक्ये उजवडे झाले चित्त निधडे, ब्रह्माचिने पाडे निशंको होय. ते वेळे आपण पिया सहिते हे अशिषे भूते माझ्या स्वरूपी अखंडिते देखसितो. ऐसे ज्ञान प्रकाशे पाहिलं ते मोहांधकारो जाईल, जय गुरुकृपा होईल पार्थागा. अपि चेदसी पापेभ्यः सर्वेभ्यः पापकृत्तमः सर्वज्ञानप्लवेनैव व्रजिनं संतरिष्यसे. जरी कल्मषाचा आगरो दुर्भांतीचा सागरो व्यामोहाचा डोंगरो होणे अससे, तरी ज्ञानशक्तीचे पाडे हे आगवेची गा थोकडे, हे सामर्थ्यसे चोकडे ज्ञानिये. देखे विश्व ब्रह्मा ऐसा जो मूर्ताचा कडवसा, तो जयाच्या प्रकाशा पुरेचिना. तया कायसे हे मनो मळो, हे बोलताची अति किडाळो, नाही येणे पाडे ढिसाळो दुजे जगे. यथैधांसि समिधोऽग्निर्भस्मसात्कुरुतेऽर्जुनः ज्ञानाग्निः सर्वकर्माणि भस्मसात्कुरुते तथा. सांगे भुवनत्रयाची काजळे एक गण माझे उधवले, ते प्रळयेचे वाटुळे काय अभ्रपुरे, की पवनाचिनी कोपे पाण्याची जो पळीपे, जो प्रळया नळू दडपे तर निकाष्टी काय. नहि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते, तत्त्वस्वयोग संसिद्धिः कालेनात्मनि विदन्ते. म्हणून असो हे न घडे ते विचारताची असंगडे, पुढते ज्ञानाचे पाडे पवित्र न दिसे. हे ज्ञान हे उत्तम होये आणखी एक हे तैसे के आहे, जसे चैतन्य का नव्हे दुसरे गा. या महातेजाचने कसे जरी चोखाळू प्रतिबिंब दिसे, का गिवसरी गिवसे आकाश हे. ना त्रिपतीने पाडे कांडळे जरी जोडे, तरी उपमा ज्ञानी घडे पंडुकुमारा. म्हणून भोवती परी पाहता पुढत पुढते निर्धारिता, हे ज्ञानाची पवित्रता ज्ञानाची आथे. तशी अमृताची चवे निवडिजे, तरी अमृताची सारखे म्हणिजे, तसे ज्ञान हे उपमिजे ज्ञानिसीचे. आता यावरी जे बोलणे ते वायाची वेळू फेडणे, संसाराचे हे पार्थ म्हणे जे बोलत असा, परी ते ज्ञान केवे जाणावे, तसे अर्जुने जपुसावे, तो ते मनोगत देवे जाणितले. मग म्हणते किरीटे आता चित्त दे ये गोठे, सांगे ज्ञानाचे भेटे उपाव तुझ.
शांता वा लभते ज्ञानं तत्पर संयतेन्द्रियः ज्ञानं लब्धा परां शांती मचिरेणाधिगच्छते. तरी आत्मसुखाच्या गोडिया मिटे जो का सकळ विषया, जया जठा इंद्रिया मानून आहे, जो मनाशी चाण सांगे, जो प्रकृतीचे केले नेघे, जो श्रद्धाची संभोगे सुखिया जाहला. तया तेची व्यवसित ते ज्ञान पावे निश्चित, जया माझे अचंबित शांती असे. ते ज्ञान हृदय प्रतिष्ठे आणि शांतीचा अंकुर फुटे, मग विस्तार प्रकटे आत्मबोधाचा. मग जेवती वास पाहिजे तेवती शांतीचे देखजे, ते ताप परुणे जे निर्धारिता. ऐसा हा उत्तरोत्तरो ज्ञानवेदाचा विस्तारो सांगतासे अपारो परी असो आता. अज्ञश्चाश्रद्धानश्च संशयात्मा विनश्चितः नायं लोको तस्मिन् परो न सुखं संशयात्मनः. एके जया प्राणियाच्या ठाये या ज्ञानाची आवडी नाही, तयाची जे आले म्हणू काय वरी मरण चांग. शून्य जसे का ग्रह काय चैतन्य विन देह, तसे जीविते समूह ज्ञानहीन. अथवा ज्ञान केर अपूर्ण हे परी ते चाड एकी जरी वाहे, तरी ते तिवाळा काही आहे प्राप्तीचा पये. वाचून ज्ञानाची गोटी कायसी परी ते आस्थाई न धरी मानसी, तरी तो संशयरूप हुताशी पडिला जाण. जे अमृते परी नावडे येथे सावियाची अरोचक जै पडे, तै मरण आले असे पुढे जाणू एके. तसा विषय सुखे रंजे जो ज्ञानीसी माझे, तो संशय अंगीकारिजे येत भ्रांती नाही. मग संशय जरी पडला तरी निभ्रांत जाणे नासला, तो ही परतरा मुकला सुखासिगा. त्या काळ ज्वरो अंगी बाणे तो शितून जशी नेने, आगी आणि चांदणे तरिसेची माने. तसे साच आणि लटिके विरुद्ध आणि निके, संशय तो नोळखे हिताहित. हा रात्री दिवसू पाहे जसा जातींचा ठावा नाही, तसे संशय असता काहे मनानये. योग संन्यस्यत कर्माणं ज्ञान संचिन संशय आत्मनवतं न कर्माणि निबध्नन्ति धनंजय. तस्माद् ज्ञान संभूतं हृतं ज्ञानसीनात्मनः चेत्वैनं संशयं योग मातिष्ठोत्तिष्ठ भारत. ओम तस्ति श्रीमद्भगवद्गीता स्नुनो ब्रह्मविद्यां योगशास्त्रे श्रीकृष्ण संवादे ज्ञान कर्म संन्यास योगो नाम चतुरोध्यायः. म्हणून संशय होणे थोर आणि नाही पाप घोर, हा विनाशाची वाघुर प्राणियासे. येणे कारणे त्वा त्याजवा आधी हाची कुजे नावा. जो ज्ञानाच्या अभावा माझ्यासे ते ज्ञानाचे गडद पडे तह्या भोगसुमने वाढे. म्हणून सर्वता मागुमणे विश्वासाचा. हृदय हाची न समाये बुद्धी गिवसनी ठाये, तर संशयात्मक होये लोकत्रय. हे जरी थोरावे तरी उपाये के आंगवे, जरी हाती होय बरवे ज्ञान खडग, तरी तिने ज्ञानशस्त्रे तिकठे निकुळा निवटे. मनुष्य खता पिटे मानसीचा. याकने पार्था उटी वेगी वृता नाशू करून हृदयस्था संशयासी. असे सर्वज्ञान बापू जो श्रीकृष्ण ज्ञान दीपो तो म्हणजे सुकृपो एकिराया. तो या पूर्वापार बोलाचा विचार नको पंडूचा कसा प्रश्न हन अवसरींचा करिता होईल. ते कधी संगते भावाची संपत्ती रसाची उन्नती म्हणिपेले पुढा जयाच्या बडवेपणे की जे आटारसांचे वाळणे जो सजिनाचे आयने विसावा जगे तो शांतुची अभिनवेल ते परिसया मराठे बोल जे समुद्रावनी सखोल अर्धभरित जसे बिंबतरी बचके वडे परिप्रकाशात लोके थोकडे शब्दाची व्याप्ती तेने पाडे अनुभवावे. नादरिक कामितयाच्या इच्छा फळे कल्पवृक्ष जैसा बोलू व्यापक होय तैसा तरी अवदान द्यावे. हे असो काय म्हणावे सर्वज्ञ मन जाणती स्वभावे तर निकेचित द्यावे हे विनंती माझे. जे साहित्य आणि शांती हे रेखाचे बोलते जसे लावण्य गुणकुळवते आणि पतिव्रता आदी साखर आवडे आणि तोची जरी ओकदा जोडे तरी सेवावी नाका कोडे नावा नावा. सहजे मालिया नळू मंदू सुगंधो ते अमृताचा होय स्वादू आणि त्यांची जोडी नादो जरी दैवगत्या तरी स्पर्शे सर्वांगे निववे स्वादे जीवे ते नाचवे देवजी कर्मान करवे म्हणवे बापू माझा. तसे कथेचे येनके एक श्रवणाशी होय पारणे आणि संसार दुःख मुळवणे विकृतविने. जरी म्हणतेची वैरी मरे तरी वाया का बांधावी कटारे रोग जाय दूध साखरे तरी बिंब का पियावा. तशा मनाचा मारो न करिता आणि इंद्रिया दुःख न देता हेच मोक्षाचे आयता सर्वाची माझे. म्हणून आतिल्या आरानुका नितसा निका ज्ञानोमणी ऐका निवृद्धासो. इति श्री ज्ञानदेवरितायां भावार्थिपेकां चतुर्ध्या पुंडलिका वरदे हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 4 ओळी क्रमांक 166 ते ओळी क्रमांक 225 पर्यंत पारायण पाहिलं आहे. अध्याय क्रमांक 4 इथे समाप्त झाला आहे. रामकृष्ण हरी.